Uran, Panvel, Raigad, Navi Mumbai परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लोकदैवत खंडोबाचा गाभारा मोगरा फुलांनी सजला. जेजुरी गडावर मोगरा आणि भंडाऱ्याचा सुगंध दरवळला. राज्याचे कुलदैवत जेजुरीच्या मल्हारी मार्तंड गाभाऱ्याला गुरव पुजारी कोळी वीर घडशिया मंदिर उपासक समाजाच्या वतीने शेकडो मोगरा फुलांची सजावट करण्यात आली. यामुळे संपूर्ण गाभारा परिसर सुगंधी झाला होता. देवी देवतांच्या सर्वात जवळ अस्तित्व दर्शविणाऱ्या अनेक फुलांचे सुगंध, धार्मिक निसर्ग आणि सांस्कृतिक महत्त्व आपल्याला मंदिर परिसरात पाहावयास मिळते. जेजुरीच्या खंडोबा देवाला शेकडो फुलांना अर्पित करून येथील मंदिर कुलधर्म कुलाचार उपासक गुरव पुजारी कोळी घडशी वीरसह मार्तंड देवस्थान समिती कर्मचारी सेवेकरी वर्गाने मोगरा फुलांचा अभिषेक घातला. मोगरा हे फूल साक्षात प्रभू शिवशंकर महादेवाला प्रिय असून जेजुरीच्या खंडोबा देव महादेवाचा अवतार मानला जातो. वैशाख महिन्यात गुरव समाजाच्या वतीने धार्मिक पूजन करून शेकडो किलो मोगरा देवांना अर्पित केला. मल्हारी मार्तंड भैरव स्वरूपात असताना चाफा आणि मोगरा फुलांची उधळण केली जाते. यात भगवंताला आवडणारा सुगंध आणि शांतता प्रदान केली जाते. गुरव पुजारी आरती करीत देवाला जगशांती, समाधान आणि उत्तम पर्जन्यवृष्टीची प्रार्थना करतात. यावेळी गुरव पुजारी बारभाई, सातभाई, दीडभाई, आगलावे, क्षीरसागर, कटफलकर, हरिश्चंद्रे, गुरव तसेच सेवेकरी मोरे, लांघी हे नेहमीच पूजा अर्चना पूर्व परंपरा आहे, धार्मिक संस्कार राबवित असतात. इत्यादींनी हा उपक्रम स्वयंखर्चाने राबविला आहे. aapla maharashtra 24 न्यूजसाठी विजयकुमार हरिश्चंद्रे, जेजुरी.
जय मल्हार. आज जेजुरी गडावरती वर्षानुवर्ष चालत आलेला उत्सव, मोगरा उत्सव हा देवाचा वैशाख महिन्यामध्ये अगदी थाटामाटात साजरा केला जातो. त्याचंच आज वैशिष्ट्य म्हणून देवाला आज मोठी सजावट करण्यात आली. गुरव, कोळी, वीर, घडशी या सर्व समाज बांधवांच्या वतीने मार्तंड देव संस्थांच्या सहकार्याने भरपूर असा हा मोठा उत्सव आनंदाने असा थाटामाटात पार पडलेला आहे. आणि सर्व भाविकांनी त्या उत्सवाचं दर्शन रविवारी उद्या व्यवस्थित व्हावं म्हणून त्याची आज व्यवस्थित आज आरास केलेली आहे. तरी सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा दर्शनाचा. जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.